काय रे बाळा बब्या, ऐ काय खाली जायचंय? हा लगेच सकाळी सकाळी थंडी वाजते की आपण आल्यावर जाऊ ना आज. स- संध्याकाळी जाऊ. सं अयो कसं चिडते, संध्याकाळी जाऊ ना. आणि उद्या वाढदिवस आहे बाळा. माझ्याकडून चुकून सव्वीस तारीखच सांगण्यात आली आपल्या साऱ्या लोकांना, मांजर प्रेमींना. बब्या हा हं? कसं ते बघ त्याला ना. कुठं जायचं आता बाबड्या? जा इकडे, झाडं भरपूर आहेत, चल. हा झाड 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 झाडं भरपूर आहेत, चल. ते उचल तिथलं ते. हा थांब बाबडे, ठेवायचे आपल्याला व्यवस्थित. गार लागतंय ना? अयो मग कशासाठी येतो बाहेर?
हा मग कशासाठी?
<laughs> झाडं लावायचे आपल्याला बाबड्या.
सर्दी होईल तिकडं हो, चल.
तुझ्यासाठी गहू पण लावले, ते गहू चाल नाहीत अजून. हे आलं बघ गुलाब खायला. अयो अयो, अयो.
ती बघ काय करते तिकडं.
ते कसं करते आणि काय बबड्या काय होतंय? अरे सकाळी सकाळी काय असते तुझं? थंडी वाजतीन काय येन? हं? थंडी वाजते ना बबड्या? संध्याकाळी घेऊन जातो. आ- ऐकत जा रे बाळा जरा. शंभूचं काय चाललंय बघितलं का? तेव हे असा करतो. एवढी थंडी आहे ना बाहेर, पण ह्याला बाहेर जायचंच आहे. हो काय हो, ते बघ ते बघ कसा करतोय बबड्या. ए बब्या, ओके उडी मारून आली. बर चल, तुला एक काम करतो, बाहेर नाही गार्डन उघडून देतो. इकडे चल बबड्या, गार्डन उघडून देतो. ये गार्डन देऊ उघडून. हा बाहेर नाही, खाली नाही, गार्डन देतो तुला उघडून. हो <laughs> संध्याकाळी जाऊ खाली. हा आता गार्डन चल खेळ. परत आत येत नस, आत घेऊन देत नसतो आम्ही बबड्या. काय नाही गार्डनसाठी बघ. झालं आता काय तीर मारतोय काय माहिती तिकडे जाऊन. आता येऊन देत नसतो हा बाबड्या मी तुला. चल शंभू. नाही त्यावेळी त्या वर टॉक टोकावर जातो आणि आता तुला उडी मारा येत नसन. जा.
आता येऊनच देत नाही तुला आतमध्ये Babdya. सकाळी सकाळी काय असतं तुझं तिकडं बब्या? काय असतं तिकडे आतमध्ये? एवढं गार लागतंय माणसाला बाहेर निघू वाटाना आणि ह्याला इकडं मोकळ्या हवेत पाहिजे नुसतं, आहे ना? कसा विषय आहे का त्याला? आहे का थंडीचं? थंडी पडली काय पडली काय घेणं देणं नाही त्याला. काय नाही बघा, हे असतंय सकाळी. अयो हिने मारले बाबा उडी. घे घे त्याला, घे पोराला, घे तुझ्या, घे खाली. आता काय खरं नाही गड्या, आता तुम्हाला घेतच नाही आत. बस तिकडेच आता, आता घेतच नाही घरात. हो दे, जे व्हायचे ते होईल. यायचं नाही आता Babdya, यायचं नाही घरात. जा बस तिकडे आता, तसाच बस आता, येतच नाही तुला घरात. कसं बघतोय. हाऊस होते तुम्हाला. बघ तिचं काय चाललंय आहे का?